हा लक्ष देते दे। आता आपण कोणत्या टॉपिक बघणार आहोत कीबोर्ड आणखीन माऊस समजते ना कोणत्या टॉपिक बघणार आहोत आपण डिटेल मध्ये इन्फॉर्मेशन कीबोर्ड आणखी माऊस समजते माऊस आहे बरोबर ना मला लेफ्ट क्लिक कोणतं बोलतात तर जे बटन डाव्या साईडला त्याला काबून आपण लेफ्ट क्लिक जे बटन उजव्या त्याला काय ला राईट क्लिक आणि मधलं बटन त्याला काबून आपण स्क्रोल समजते कळत एवढं लेफ्ट क्लिक राईट क्लिक आणखीन स्क्रोल बटन तसं आपण माऊसविषयी जाऊन कीबोर्डविषयी जाणून घेऊ कीबोर्डमध्ये काय दिलं आहे बघा आता कीबोर्डचे अलग अलग फंक्शन आहेत त्यांचा उपयोग करून बघायचं आहे दिसतंय साधारणपणे अशा प्रकारचे कीबोर्ड असते सर्वात प्रथम कोणत्यापर्यंत दिसतं इथे एस के बटन कोणतं दिलं आहे एस के बटन समजते नंतर हे काय दिलं एफ वन एफ टू एफ थ्री कीच आहे ना असे एफ ट्वेल्वपर्यंत आहेत मेंद ब आपण फंक्शन कीज काय बोलणार ना फंक्शन फिच नंतर इथे नंबर दिलेत बघा पण इथे फक्त नंबर दिलेत का तर नंबर दिलेत खालच्या साईडला बरोबर ना आणि वरच्या साईडला काय दिले अलग अलग सिम्बॉल दिलेत पर्सेंटेज आहे स्टार आहे कळेल हे कोणतं पडण आहे बॅकस्पेस कोणतं पडण आहे बॅक स्पेस बॅक लिहिलेलं असणार किंवा फक्त डाव्या साईडला जाणारा एरो दाखवलेला असेल दोघांचाही अर्थ तोच असणार ना जर ते बॅक बॅक्सिस नसेल दिलीला आणि फक्त डाव्या साईडला जाणार दाखवला असेल तरी पण त्या बटनचं नाव काय बॅक्सिस बोलणार आपण नंतर हे कोणतं बटन आहे टॅप बटन नंतर कॅप्स लॉक नंतर शिफ्ट बरोबर ना या बटनचं नाव काय आहे कंट्रोल ना सी टी आर एल म्हणजे काय ना कंट्रोल हे बटन म्हणजे का, का विंडोज विंडोज बटन बट बोलू शकतो किंवा आपण स्टार्ट बटन बोलू शकतो स्टार्ट म्हणजे काय तर बघा दिसतो ए सिम्बॉल स्टार्ट नाव आहे ना मग इथे क्लिक केलं तरी पण असे विंडो दिसणार आपल्याला कळलं ना जर का आपण कीबोर्डवरती या बटनवर क्लिक केलं ना की आपल्याला समोर अशी विंडो दिसणार स्टार्टची विंडो दिसणार अल्ट बटन आहे काय नाव आहे अल्ट या बटनला काय होतो स्पेस बार काय बोलणार आहे या बटनला आपण स्पेस बार नंतर हे चार ॲरोज आहेत बरोबर ना वरती खाली जाण्यासाठी अॅरोज यूज करू शकतो हे कोणतं बटन आहे इंटर बटन हॅलो इथे कोणतं बटन एक महत्वाचं अजून एक डिलीट समज ना काय नाव दिलं आहे डिलीट बटनचं नाव काय दिले डिलीट दिलं आहे ना आणि एन एल म्हणजे काय ना नमलॉक असणार इथे इथे पहिलं बटन आहे ते लागून आपण नमलॉक्स समजते हा आता अलग अलग बटन विषय माहिती घेतली ना आता पण ऍक्च्युली पाहू त्यांचा उपयोग काय सर्वप्रथम काय बघायचं कॅपिटल आणखीन स्मॉल सर्वप्रथम आपण काय बघणार मोठी लिपी छोटी लिपी बोलतो ना की कॅपिटलमध्ये कसं लिहायचं आहे म्हणजे कॅपिटल म्हणजे मोठी लिपी येणार छोट्या लिपीमध्ये स्मॉल लेटरमध्ये कसं लिहायचं आहे तर कोणतं बटन लावणार ना आपण कॅप्सलॉक कीबोर्डवरती बघा तुमचे कॅप्सलॉक नावाचं बटन आहे दिसतं कीबोर्डवरती कॅप्स लॉक नावाचं बटन हे बटन एकदा प्रेस करून बघा इकडचं लाईटवरती लक्ष द्यायचं आहे बरोबर एकदा बटन प्रेस केलं तर लाईट ऑन होते बरोबर लाईट बरो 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 चालू झाली आता पुन्हा अजून एकदा कॅप्सलॉक बटन दाबून बघा लाईट बंद झाली बरोबर ना पुन्हा कॅप्सलॉक दाबलं तर कारण लाईट ऑन ऑफ होणार म्हणजे कॅप्स लॉकचा यूज काय होतो एकदा आपण लाईट चालू करू शकतो इथली कॅप्सलॉकची आणि एकदा लाईट बंद करू शकतो समजते मग आता याचा उपयोग काय असणार की लाईट चालू झाली म्हणजे काय आता बंद झाली म्हणजे काय तर ज्यावेळी लाईट चालू असणार कॅप्सलॉकची त्यावेळी आपण जे लिहिणार ते कसं येणार कॅपिटल लेटर्समध्ये येणार आपण जे लिहिलेलं असणार ते कशामध्ये येणार कॅपिटल लेटर्समध्ये त्याचमध्ये समजते मग जर का पुन्हा आपल्याला स्मॉल लेटर्समध्ये लिहायचं आहे छोट्या लिपी लिहायचं आहे तर आपण काय करणार कॅप्सलॉकची लाईट बंद करणार आपण काय करणार ती लाईट बंद करणार समजते कॅपिटल आणि स्मॉल म्हणजे एकदा ऑन करायचं आहे नको लाईट बंद करायची मग सर्वप्रथम लिहिताना पहिलं बघायचं की कॅप्सलॉकची लाईट ऑन आहे की ऑफ आहे बंद आहे कळालं कॅप्सलॉकचा यूज काय नंतर आपण समजा आपलं नाव लिहितो बघा बरोबर नंतर वडिलांचं नाव लिहितो नंतर आण लिहितो आता हे नंबर बघा एफ फोर पर्यंत एक साथ दिलेत नंतर एफ फाय आणि एफ फोर यांच्यामध्ये काय थोडी गॅप दिले ना थोडी स्पेस दिले मग समजा आपल्याला प्रत्येक शब्दाच्या नंतर किंवा अक्षराच्या नंतर जागा सोडायची थोडी जागा सोडण्यासाठी कोणतं बटन आपण स्पेस बार काय बोललो होतो आपण हे बटनला स्पेस बार स्पेस म्हणजे जागा बोलतो ना स्पेस बार म्हणजे जागा सोडण्यासाठी आपण स्पेस बारचा उपयोग करणार नंतर आता बघा इथे नाव दिले बरोबर ही पहिली लाईन झाली आपली समजा आपल्याला इथून आता खालच्या लाईनवर यायचं आहे सेकंड लाईनला लायचं आहे दुसऱ्या लाईनवर तर दुसऱ्या लाईनवर येण्यासाठी कोणतं दाबणार इंटर बटन दुसऱ्या लाईनवरती येण्यासाठी कोणतं दाबणार इंटर बटन समजते पुन्हा समजा आपण इथून इथपर्यंत लिहित आलो पुन्हा खाली यायचा तर बटन पडणार पुन्हा इंटर कळतो या तीन बटनचा उपयोग काय कॅप्स लॉकचा उपयोग काय सांगितलं तर कॅपिटल स्मॉल आता कॅपिटल मध्ये कधी येणार लाईट ऑन असेल तर कॅपिटल मध्ये येणार मध्ये जागा सोडण्यासाठी कोणतं बटन आपण युज करणार स्पेस बार दुसऱ्या लाईन वरती येण्यासाठी कोणतं बटन आपणार इंटर हॅलो नंतर बटन आता काय दिले शिफ्ट आता शिफ्ट बटनचा यूज काय होणार बघा दिसतंय येते वन टू थ्री असे नंबर दिलेत ना बरोबर ना पण खालच्या साईडला काय दिलेत नंबर दिलेत आणि वरच्या साईडला काय दिलेत सिम्बॉल दिलेत कळेल खालच्या साईडला काय दिलेत नंबर दिलेत वरच्या साईडला काय दिलेत अलग अलग सिम्बॉल दिलेत समजते हां आता आपण डायरेक्टली टाईप करत गेलो तर काय होणार नंबर टाईप होणार डायरेक्ट टाईप करत गेलो तर काय होणार नंबर टाईप करणार परंतु समजा आपल्याला उपड वरचे सिम्बॉल पाहिजेत आपल्याला काय वरचे आहेत सिम्बॉल पाहिजेत ना वरचे मग सिम्बॉल टाईप करण्यासाठी काय करणार आपण पहिलं शिफ्ट बटन दाबून ठेवायचं आहे कोणतं बटन दाबणार हे दिसतं नाही हे किंवा हे शिफ्ट हा कोणतंही बटन दाबलं तरी चालेल पहिलं शिफ्ट बटन दाबून ठेवायचं आहे नंतर हे वरचे सिम्बॉल टाईप करायचे आहेत समजा पर्सेंटेज पाहिजेत आपल्या साईन तर काय करायचं पहिलं शिफ्ट बटन दाबून ठेवायचं नंतर मग पाच टाईप करायचे आणि टाईप झाल्यानंतर मग शिफ्ट बटन सोडून द्यायचं आहे समजते बरोबर नाही बटन दाबून ठेवायचं नंतर अल्फाबेट टाईप करायचं आहे समजा आपल्याला क्वेश्चन मार्कचं साईन पाहिजे मग कसं दाबणार पहिलं शिफ्ट बटन दाबून ठेवायचं आहे नंतर हे साईन टाईप करा कळत शिफ्टचा यूज काय नंतर आता हे चार ॲरोज बघायचे आपण दिसत नाही चार एरो अलग अलग आता हे चार एरोचा यूज कसं ना काय असणार समजा आपण इथे मधल्या लाईनवरती आहे बरोबर दुसऱ्या लाईनवरती आहे मग आपल्या वरच्या लाईनवरती जाण्यासाठी काय करणार हा एरो बरोबर आहे म्हणजे चारी साईडला जायचं असेल ना तर आपण अलग अलग एरोचा यूज करून वरती जाऊ शकतो समजते हा आता हे बटन काय का दिलंय नम लॉक काय दिलं बटनचं नाव नम लॉक नम लॉक म्हणजे काय हे नंबर लॉकची लाईट ऑन ठेवायची ती ऑन कशी करतात एकदा बटन, बटन, बटन दाबायचं ते बटन दापलं की लाईट ऑन होणार पुन्हा बटन दापलं तर लाईट बंद होणार समजते ज्यावेळी नंबर लॉकची लाईट ऑन असेल त्याच वेळी हे नंबर टाईप होणार अदरवाईज हे नंबर टाईप होणार का नाही मग हे नंबर टाईप करण्यासाठी हमेशा नमलॉकची लाईट ऑन ठेवली असली पाहिजे कळतय आता कोणत्या बटांचा आहे बॅक्सपेज आणखी डिलीट आता बॅक्सपेज आणि डिलीट अर्थ काय बघा समजा आता आपला कर्सर कुठे आहे पाच आणि सहाच्या मध्ये आम्ही इथे बरं सध्या मी इथे उभा पाच आणि सहाच्या मध्ये समजा मला राईट साईडचे नको आहेत म्हणजे उजव्या बाजूचे आहेत ना नंबर एक सहा सात आठ नऊ हे आपल्याला घालवायचे आहेत तो उजव्या साईडचे नंबर घालवण्यासाठी कोणतंपर्यंत दाबणार आपण डिलीट बटन कोणतं बटन दाबणार डिलीट आणि ते जर का आपल्या डाव्या साईडचे नको असतील ना पाच चार तीन दोन एक असे डाव्या साईडचे नंबर नको असतील तर कोणतं बटन दाबणार बॅक स्पेस बटन दाबणार आपण बॅक स्पेस समजते उजव्या साईडचे नंबर घालण्यासाठी काय करणार डिलीट बटन आणि डाव्हि साईड च्या कोणतं बटन घालणार बॅक स्पेस आता बॅक स्पेस क्लिनरला असणार किंवा एक ॲरो दाखवला असणार डायरसाइला जाणारा इंटर बटनच्या वरती एक डाव्या साईडला जाणारा ॲरो असेल तरी पण आपण बॅक स्पेस बोलणार त्याला कळलं सर्व बटन टॅप बटनचा यूज काय जागा सोडण्यासाठी जसे आपण स्पेस बारने जागा सोडून जाणार ना तसं टॅप बटनचा उपयोग करून पण आपण थोडी थोडी जागा सोडू शकतो नंतर काय दिलंय कंट्रोल आणि अर्ट या बटनचा उपयोग करणार शॉर्टकट कीच शॉर्टकट कीज म्हणजे काय समजा आपण लेक्चरमध्ये बोललो की कंट्रोल बटन दाबून ए दाबा त्याचा अर्थ काय की पहिलं कंट्रोल बटन दाबून आहे नंतर ए बटन दाबायचं समजता ना पहिलं कंट्रोल बटन दाबून ठेवणार नंतर ए बटन दाबणार समजा आपण बोललो की कंट्रोल बटन दाबून झेड दाबा म्हणजे काय तर कंट्रोल बटन दाबून ठेवायचं नंतर झेड बटन दाबायचं आहे मग शॉर्टकट कीज झाले कंट्रोल ए कंट्रोल झेड आणि जर का समजा सांगितलं असेल एस्केप दाबा म्हणजे बाहेर येण्यासाठी आपण काय करू शकतो कधी कधी एस्केप प्रेस करू शकतो समजते <नलती> आता या बटनचा ऍक्च्युली उपयोग करून आहे मग त्यासाठी काय करावं लागणार आपल्याला नोटपॅड चालू करायचं काय चालू करणार नोटपॅड समजते मग ह्या नोटपॅडचा उपयोग काय करणार आपण नेक्स्ट लेक्चरला बघणार आहोत समजते ना नोटपॅडचा उपयोग करून काय करणार आपण नेक्स्ट लेक्चरला बघणार की यांचा उपयोग काय समजते एवढे कीबोर्ड विषयी माहिती बघा काय काय घेतलं होतं पुन्हा सांगा बघा बरोबर हे दिसत कीबोर्ड फंक्शन कीज कोणत्या दिलेत ना एफ वन एफ टू एफ थ्री कि काय झाले फंक्शन कीज झाले नंतर कोणत्या पडण आहे एस्केप बाहेर येण्यासाठी कोणत्यापर्यंत आपण एस्केप आता एक एक समजा आपण मी पुन्हा तुमची एकदा रिवाइज घेतो समजा आपल्याला कॅपिटल मध्ये लिहायचं किंवा स्मॉल मध्ये लिहायचं आहे तर आपण सर्वात प्रथम कुठे चेक करणार कोणत्या पडता उपयोग होतो कॅपिटल स्मॉल लिहिणारी लिहिण्यासाठी कॅप स्लॉक बरोबर ना मग आपल्याला कसं कळणार की कॅपिटल मध्ये लिहिणार की स्मॉल मध्ये लिहिणार ज्यावेळी लाईट ऑन असेल त्यावेळी काय असणार कॅपिटल आणि लाईट बंद असेल तर स्मॉल मध्ये येणार नंतर हे हे बघा नंबर दिलेत ना आपण डायरेक्ट टाईप करत गेलो तर नंबर येणार पण हे ये वरचे सिंबॉल पाहिजे असेल कोणतं बटन दाबणार शिप बटन दाबून ठेवायचं आहे नंतरचे वरचे अलग अलग सिम्बॉल येत जाणार समजते बरोबर ना आपण हे अल्फाबेट लिहिलं समजा आता मध्ये जागा सोडायची तो जागा सोडण्यासाठी बटन दाबणार तशी जागा दिली ना आपण तशी स्पेस देण्यासाठी बटन दाबणार आपण काय बोलणार स्पेस बार कुठे आहे स्पेस बार दिसते सर्वात लांब बटन आपण पहिल्या लाईनला लिहून झालं मग सेकंड लाईनला यायचं दुसऱ्या लाईनला यायचं आहे तर बटन दाबणार आपण इंटर बटन बटन दाबणार इंटर समजते आता हे वरचे सिंबॉल पाहिजेत लिहिलेले तर कोणत्यापर्यंत दाबणार आपण त्यासाठी शिफ्ट बटन दाबून ठेवायचे आहेत नंतर सिंबॉल द्यायचे आहेत समजताय ना आता हे चार ॲरो ॲरोचा यूज करते काय असणार तर वरती समजा आपल्याला कोणत्याही डायरेक्शनला जायचं आहे तर आपण चार साइडला जाऊ शकतो डिलीट आणि बॅक स्पेस काय असणार डिलीट पर्यंत उजव्या साईड चे कोणत्या घालवण्यासाठी आपण दाबणार आपण डिलीट आणि जर का डाव्या साईडचे नको असतील तर कोणत्यापर्यंत दाबणार बॅक स्पेस हॅलो हे इंटर बटन आहे नमलॉकचा उपयोग कसा होता नमलॉकची लाईट अमेक्षा काय ठेवायची आहे ऑन ठेवायचे आहे काय ऑन ठेवायचे आहे कारण आपले जर का इथून नंबर लिहायचे असतील तर नंबर लॉकची लाईट अमेक्षा ऑन असली पाहिजे बघणार एवढी कळेल आज सर्व कीबोर्डविषयी माहिती घेऊ आणि पुढच्या लेक्चरपासून मग आपण टायपिंगला सुरुवात करू बरोबर ना याचा ॲक्च्युली यूज करून पाहू करणार एवढे समजते करा एवढी प्रॅक्टिस